मनपा क्रीडा विभागाच्या वतीने हर घर तिरंगा अभियानांतर्गत भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते.
केंद्र शासनाच्या आदेशानुसार 2 ते 15 ऑगस्ट 2025 या कालावधीत सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या आदेशानुसार अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत विविध उपक्रम यशस्वीपणे राबवले जात आहेत. या मालिकेतील महत्त्वपूर्ण उपक्रम म्हणून मनपा क्रीडा विभागाच्या वतीने भव्य जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीची सुरुवात हुतात्मा मल्लप्पा धनशेट्टी, हुतात्मा किसन सारडा, हुतात्मा जगन्नाथ शिंदे, हुतात्मा कुर्बान हुसेन व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास महापालिका अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. या रॅलीमध्ये हरिभाई देवकरण प्रशाला, सिद्धेश्वर प्रशाला, छत्रपती शिवाजी प्रशाला, दिगंबर जैन गुरुकुल प्रशाला आणि गांधीनाथा स्कूल या शाळांमधील एकूण 280 विद्यार्थी सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांनी हातात तिरंगा ध्वज व जनजागृती फलक घेऊन शहरवासियांना देशप्रेमाचा संदेश दिला. यावेळी या रॅलीमध्ये क्रीडा अधिकारी श्रीकांत घोलप, ॲथलेटिक असोसिएशनचे सचिव राजू पॅटी, हरिभाई देवकरण प्रशालेच्या मुख्याध्यापिका दीपा फाटक आदी उपस्थित होते. तसेच क्रीडा शिक्षक मारुती घोडके, प्रसन्न काटकर, शिवानंद सुतार, दादासाहेब ममाने, परमेश्वर बेडगे, सुभाष उपासे, संजय पंडित, माणिक साळसकर, प्रकाश कंपली आदी मान्यवरांनी सहभाग नोंदवला. या रॅलीमुळे शहरातील नागरिकांमध्ये देशाभिमान, ऐक्य व एकात्मतेचा संदेश पोहोचवण्यात यश आले असून अभियानास नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे.